प्रिय भक्तांनो, एकदा भगवान शंकरांनी माता पार्वतीला हे रहस्य सांगितलं होतं की मनुष्य आपलं नशीब कसं बदलू शकतो. जर तुम्ही खूप कठीण परिश्रम करूनसुद्धा असफल होत असाल, तुमचे प्रयत्न अनेक वेळा निष्फळ होत असतील आणि जर तुम्हाला तुमच्या कार्याचं योग्य परिणाम मिळत नसेल तर ही कथा विशेष रूपाने तुमच्यासाठी आहे. याला लक्षपूर्वक ऐका आणि आपल्या जीवनात लागू करा. एकदा भगवान शंकर आणि माता पार्वती कैलाश पर्वतावर बसले होते. तेव्हा माता पार्वतीने भगवान शंकरांना विचारलं, प्रभू, माझ्या मनामध्ये एक प्रश्न आहे. कृपया मला या प्रश्नाचे उत्तर देऊन माझी जिज्ञासा शांत करा. भगवान शंकर हसले आणि म्हणाले, देवी, सांगा की तुमच्या मनामध्ये काय प्रश्न आहे. माता पार्वती म्हणाल्या, प्रभू, मनुष्य आपल्या नशिबाला कसं बदलू शकतो? जर त्याच्या जीवनात दुःख असतील तर त्याला कसं दूर केलं जाऊ शकतो? जर त्याची मेहनत व्यर्थ जाते आणि जर नशीब त्याचं साथ देत नाही तर त्याला काय करायला हवं जेणेकरून त्याचं भाग्य त्याच्या पक्षामध्ये होईल? भगवान शंकर गंभीर स्वरामध्ये म्हणाले, देवी, आज तुम्ही खूप महत्त्वपूर्ण आणि उत्तम प्रश्न विचारलेला आहे. याच्या उत्तराने समस्त मानवजातीचं कल्याण होईल. मी या प्रश्नाचे उत्तर एका कथेच्या माध्यमातून देतो. या कथेला लक्ष देऊन ऐका, कारण याच्यामध्ये तुमच्या सर्व प्रश्नांचं उत्तर लपलेलं आहे. माता पार्वती आदरपूर्वक म्हणाल्या, कृपया करून ती मला कथा सांगा. मी या कथेला पूर्ण मन देऊन ऐकेन. भगवान शंकर म्हणाले, एकेकाळाची गोष्ट आहे की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी साधूचं वेषांतर करून पृथ्वीवर भ्रमण करत होते. त्यांना एक घनदाट जंगलामध्ये रस्त्याच्या बाजूला एक व्यक्ती आपल्या पत्नीबरोबर बसून रडत होता. भगवान विष्णूने त्याच्या जवळ जाऊन त्याला विचारलं, तू कोण आहेस? या सुनसान जंगलामध्ये बसून का रडतोयस? भगवान विष्णूंचा आवाज ऐकून त्या व्यक्तीला प्रसन्न वाटलं. तो आपले अश्रू पुसत म्हणाला, महाराज, मी बाजूच्या गावामधला एक दुर्दैवी व्यापारी आहे. मी जे कोणतंही काम करतो ते सफल होत नाही, बिघडून जातं. माझी सारी मेहनत वाया जाते. याच्यामुळेच मी माझ्या पत्नीचे सर्व दागिने विकून टाकले. माझ्या परिवाराने सुद्धा माझी साथ सोडून दिली आणि घरसुद्धा गिरवी आहे. मला वाटतंय की माझं नशीबच खराब आहे. आत्ता मी नशिबाला हरून इथे येऊन बसलोय. भगवान शंकर म्हणाले, हे देवी पार्वती. त्या व्यक्तीचं बोलणं ऐकून भगवान विष्णू म्हणाले, कोणी सांगितलं की तुझं नशीब खराब आहे? चल मी बघतो की नक्की तुझ्या नशिबामध्ये काय कमी आहे ते.
तो व्यक्ती म्हणाला, महाराज, मी पहिली शेती करत होतो, पण प्रत्येक वर्षी त्याच्यामध्ये तोटा व्हायचा. कधी शेती पूर्ण सुकून जायची तर कधी इतका पाऊस पडायचा की सर्व शेती उद्ध्वस्त होऊन जायची. या सर्व अडचणींना थकून मी शेती करणंच सोडून दिलं आणि व्यापार करण्याचं निश्चित केलं. पण माझ्याजवळ व्यापार सुरू करण्यासाठी पुरेसे पैसे नव्हते. याच्यामुळेच मी माझ्या पत्नीचे सर्व दागिने विकून टाकले. त्याच्यापासून जे धन मिळालं त्याच्यामधूनच मी व्यापार सुरू केला. जेव्हा सुरुवातीला व्यापार नाही चालला तेव्हा घरातल्या सदस्यांनी सुरुवातीला साथ दिली, पण जसं जसं सतत नुकसान व्हायला लागलं तसं घरातले सदस्यसुद्धा दूर जाऊ लागले. तो व्यक्ती म्हणाला, महाराज, मी हे सर्व माझ्या परिवारासाठीच तर करत होतो ना, पण ते आत्ता मला बघून नजर फिरवतात आणि मलाच त्यांच्या दुर्दैवी नशिबाचा जिम्मेदार ठरवतात. माझा एक मित्र आहे, त्याने सुद्धा माझ्याबरोबरच व्यापार सुरू केला होता, पण त्याचा व्यापार खूप चांगला चाललेला आहे. तो जेव्हा माझ्या घरी येतो तेव्हा त्याच्या यशाच्या गोष्टी सांगत असतो. त्याचं बोलणं ऐकून माझ्या परिवारातले सदस्य मला म्हणतात, तुझ्या मित्राला बघ आणि त्याच्याकडून काहीतरी शिक. आम्हाला तर असं वाटतंय की तुझ्या हातात तर आता काहीच नाहीये, तू काहीच नाही करू शकत. महाराज, हे ऐकून मला सुद्धा असं वाटायला लागलंय की कदाचित माझ्या जीवनामध्ये आता काहीच चांगलं नाही होऊ शकत. मी प्रत्येक वेळी हाच विचार करतो की मी अयशस्वी आहे. कधी कधी तर माझ्या मनामध्ये हा विचार येतो की आपलं आयुष्य संपवून टाकूया. आज मी इथे याच विचाराने आलो होतो, पण मी असं करण्याची हिंमत नाही करू शकलो. याच्यामुळेच इथे आपल्या पत्नीबरोबर बसून रडत आहे. मग भगवान शंकर म्हणाले, हे देवी पार्वती माता, त्या व्यक्तीचे सर्व बोलणं ऐकून भगवान विष्णू म्हणाले, तर ही गोष्ट आहे, तुला काही अजून सांगायचं आहे का? तो व्यक्ती म्हणाला, महाराज, एक तर माझं सर्व काम बिघडून जातं आणि दुसरा माझा मित्र मला नेहमी खालीपणा दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याचं बोलणं मला खूप जास्त त्रास देतं. मला समजत नाही की या स्थितीमध्ये काय करायला हवं आणि काय करायला नको. भगवान विष्णू हसून म्हणाले, तू तुझ्या मित्राच्या बोलण्याला ऐकून खरंच दुःखी होतोस का? तो व्यक्ती म्हणाला, हा महाराज, मी माझ्या मित्राचं बोलणं ऐकून खूप दुःखी होतो. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, तुला कोणत्या गोष्टीचं खूप जास्त दुःख होतं? तुझ्या अयशस्वी होण्याचा की तुझ्या मित्राचा यशस्वी होण्याचा? हे ऐकून तो व्यक्ती काही क्षणासाठी शांत होतो आणि मग तो म्हणाला, महाराज, खरं सांगू, मला माझ्या असफल होण्याचा एवढं दुःख नाही होत जेवढं माझ्या मित्राचा सफल होण्याचा होतो. भगवान विष्णूने त्या व्यक्तीला विचारलं, जर तुझा मित्र असफल झाला असता तर तुला आनंद होईल का? तो व्यक्ती म्हणाला, हा महाराज, मला आनंद होईल. भगवान विष्णू हसले आणि म्हणाले, याचा अर्थ हे आहे की तुझा आनंद तुझ्या मित्रावर निर्भर आहे. जर त्याला वाटलं तर तुला तो खुश करू शकतो आणि दुःखीही करू शकतो. तू नाही स्वतःला खुश करू शकत आणि नाही दुःखी. याचा अर्थ हे आहे की तुझ्या मित्राचा पूर्णपणे तू गुलाम बनला आहेस. याच्यामुळेच मला वाटतंय की तुझं काहीच नाही होऊ शकत. भगवान शंकर म्हणाले, माता पार्वती. जेव्हा भगवान विष्णूने थोडासा रागवलेला स्वर दाखवला आणि तिथून पुढे जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो व्यक्ती घाबरून त्यांच्यासमोर हात जोडून उभा राहिला. तो व्यक्ती म्हणाला, कृपा करून मला सोडून जाऊ नका. तुमचं बोलणं ऐकून मला थोडी आशा दिसते. मला सांगा की मी काय करू? भगवान विष्णू थांबले आणि म्हणाले, जर तू माझी गोष्ट ऐकायला तयार असशील तर मी तुला मार्ग दाखवेन. लक्षात ठेव, जेव्हा आपण बाहेरच्या वस्तूपासून किंवा व्यक्तीपासून काही आशा करतो तेव्हा आपलं सुख आणि दुःख त्या व्यक्तीवर निर्भर असतं. याच्यामध्येच आपण स्वतःला कमजोर बनवतो. याच्यापेक्षा चांगलं आहे की तू स्वतःकडूनच आशा ठेव. जेव्हा तू स्वतःवर भरोसा करशील आणि पूर्ण इच्छेने आणि मेहनतीने आपलं काम करायला सुरुवात करशील तेव्हा यश हमखास तुझ्या पायाशी असेल. लक्षात ठेव, मेहनत आणि विश्वासाच्या जोरावरच भाग्याला बदलू शकतो. भगवान शंकर म्हणाले, माता पार्वती. भगवान विष्णू आपलं म्हणणं ऐकवत पुढे त्या व्यक्तीला म्हणाले, तुला वाटतंय तुझा मित्र तुला दुःखी करायला येतोय, पण जर तू त्याच्या बोलण्यावर विचार केलास तर तू बघशील की तो चुकीचं नाही म्हणत. होऊ शकतं की तुला त्याचं म्हणणं थोडंसं वाईट वाटेल, पण सत्य हे आहे की तो त्याच्या संघर्ष आणि अनुभवाच्या गोष्टी तुझ्याबरोबर शेअर करतो. म्हणूनच तू त्या गोष्टीमधून कधीही शिकण्याचा प्रयत्न केला नाहीस. पण तू त्याच्यावर न जळता त्याचं आभार प्रकट करायला पाहिजेस. तो तुला त्याच्या सफलतेच्या गोष्टी सांगून अनुभव शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. तुला त्याच्या गोष्टींना लक्षपूर्वक ऐकून आपल्या जीवनामध्ये लागू करायला हवं. जर तू त्याच्या यशस्वी गोष्टींपासून काही प्रेरणा घेतल्यास आणि आपली मेहनत चालूच ठेवलीस तर एक दिवस तुलासुद्धा सफलता नक्की मिळेल. आज तू ज्याला वाईट काळ किंवा वाईट नशीब म्हणत आहेस ते नक्की बदलेल आणि जेव्हा तुझी चांगली वेळ येईल तेव्हा तुझे विचारसुद्धा बदलतील. पण बघ, जेव्हा तुझी चांगली वेळ सुरू होईल तेव्हा तोच मित्र जो आत्ता तुझ्याबरोबर त्याच्या यशाच्या गोष्टी सांगतोय तोच मित्र तुझ्याजवळ येऊन त्याच्या अपयशाच्या गोष्टी सांगेल. तो हे नक्की करेल ज्याने तू भ्रमित होशील.
तुझा आत्मविश्वास डगमगून जाईल आणि तू चुकीचा निर्णय घेशील. याच्यासाठीच त्यावेळेला सुद्धा तुला तुझ्या बुद्धीचा उपयोग करायला हवा. जसं आज तुला त्याचं यश बघून जळण होते, तसंच उद्या त्याला तुझ्या यशाशी जळण होईल. त्याला तुला दुःखी बघून तेवढाच आनंद होईल जेवढा तुला आज त्याला सुखी बघून होतोय. याच्यामुळेच आपल्या विचारांना बदल आणि आपल्या ऊर्जेला योग्य दिशेला लाव. यश हे मेहनत आणि दृढतेनेच मिळतं. पुढे भगवान शंकर माता पार्वतीला म्हणाले, माता पार्वती, पुढे भगवान विष्णूने त्या व्यक्तीला हे समजवलं की आपली तुलना दुसऱ्यांशी करणं सोडून दे आणि आपल्या जीवनाच्या दिशेला आपल्या प्रयत्नांनी सांभाळ. हाच निर्भरता आणि यशाचा मार्ग आहे. भगवान शंकर म्हणाले, माता पार्वती, भगवान विष्णूंचं बोलणं ऐकून तो व्यक्ती म्हणाला, महाराज, तुम्ही अगदी सत्य म्हणालात, पण माझा सर्वात मोठं दुःख आहे की माझ्या परिवाराचे सदस्यसुद्धा माझं बोलणं नाही समजून घेत. मी तर माझ्या परिवारासाठी चांगलं करू इच्छितो, पण ते नेहमी मला चुकीचं ठरवतात. आत्ता तर परिस्थिती अशी झाली आहे की त्यांनी माझी साथसुद्धा सोडून दिली आहे. भगवान शंकर म्हणाले, माता पार्वती, याच्यावर भगवान विष्णू म्हणाले की मी तुझी व्यथा समजू शकतो. तुला सांत्वना हवी आहे. वास्तवमध्ये या संसारातले बहुतांश लोकांना हेच हवं असतं की त्यांना सांत्वना मिळेल. आम्हाला वाटतंय की जेव्हा पण आम्ही काहीतरी करू आणि लोक आपली प्रशंसा करतील, पण अनेक वेळा असं होत नाही. हेच कारण आहे की आपण दुःखी होतो. आपल्याला वाटतं की आपले मित्र, आपले परिवारवाले मतलबी आहेत, पण जरा विचार कर, जर तू आपल्या परिवाराला परिवार मानतोस आणि त्यांच्यासाठी काहीतरी करू इच्छितोस, मग हे का वाटतं की तू हे दुसऱ्यांसाठी करत आहेस? सत्य तर हे आहे की जे सुद्धा तू करत आहेस ते आपल्या आनंदासाठी करत आहेस. परिवारासाठी काहीतरी करणं वास्तवामध्ये आपल्यासाठीच काहीतरी करणं असतं. आणि जर असं करतेवेळी तुला असं वाटत असेल की तू दुसऱ्यांसाठी करत आहेस, तर तू नेहमी दुःखी राहशील. पण जर तू हे मानलं की हे सर्व तू आपल्यासाठी करत आहेस, स्वतःसाठी करत आहेस, आपल्या आनंदासाठी करत आहेस, तर तुला कोणाकडून सांत्वना आणि प्रशंसाची गरज नसेल. जेव्हा आपण स्वतःसाठी काहीतरी चांगलं करत असतो किंवा चांगलं करू इच्छितो, तर दुसऱ्यांची प्रशंसा आपल्याला प्रभावित नाही करू शकत. हाच निर्भरतेचा मार्ग आहे. भगवान शंकर म्हणाले, माता पार्वती, भगवान विष्णूंची ही वाणी ऐकून तो व्यक्ती काही क्षणांसाठी शांत राहिला.
आणि विचार करू लागला. विष्णूजींनी त्याला आत्मनिर्भरता आणि आत्मविश्वासाचा धडा शिकवला, जो प्रत्येक व्यक्तीच्या जीवनासाठी महत्त्वाचा आहे. भगवान शंकर म्हणतात, माता पार्वती. भगवान विष्णूंचं म्हणणं ऐकून त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. तो व्यक्ती म्हणाला, महाराज, तुम्ही तर अगदी सत्य म्हणत आहात. आत्ता मला समजलं की माझं खराब नशीब याच्यामुळे होतं, कारण मी त्याला दुसऱ्यांच्या हातामध्ये सोडून दिलं होतं. पण आता मी माझ्या नशिबाला माझ्या हातामध्येच ठेवेन. पूर्ण मेहनत आणि निष्ठेने मी माझ्या कामाला पुन्हा एकदा सुरुवात करेन आणि जेव्हापर्यंत यश प्राप्त नाही होत तोपर्यंत शांत बसणार नाही. भगवान शंकर म्हणाले, माता पार्वती. भगवान विष्णू त्या व्यक्तीचं बोलणं ऐकून हसले आणि मग भगवान विष्णूंनी आपल्या झोलीमधून एक लिफाफा काढला. तो लिफाफा त्या व्यक्तीला देत म्हणाले, या लिफाफ्याला नेहमी तुझ्याजवळ ठेव. याच्यामध्ये खूप मोठं रहस्य लपलंय, जे तुला मोठ्यातल्या मोठ्या संकटातून बाहेर काढू शकतो. पण लक्षात ठेव, या लिफाफ्याला तेव्हाच उघड जेव्हा तुला वाटेल की आत्ता या जीवनामध्ये जगण्यासाठी कोणत्याही प्रकारचा मार्ग नाही राहिलाय आणि ही दुनिया तुझ्यासाठी पूर्ण बेकार झाली आहे. जर तू या लिफाफ्याला वेळेच्या अगोदर उघडलंस तर याच्यामध्ये लिहिलेलं सर्व रहस्य आपोआप मिटून जाईल. त्याच्यामुळेच याला सांभाळून ठेव आणि याचा वापर तेव्हाच कर जेव्हा तुझ्याजवळ दुसरा कोणताही मार्ग नसेल. भगवान शंकर म्हणाले, माता पार्वती. त्या व्यक्तीने भगवान विष्णूंना वचन दिलं, महाराज, मी तुमच्या शब्दाचा आदर ठेवेन. जेव्हापर्यंत मी दुसऱ्या उपायाने दुःखाचं समाधान नाही शोधत तोपर्यंत या लिफाफ्याला नाही उघडणार. भगवान शंकर म्हणाले, माता पार्वती. त्या व्यक्तीने विष्णूजींच्या वचनाला आपलंसं केलं आणि परत एकदा आपल्या जीवनाची सुरुवात केली. हळूहळू त्याची मेहनत सफल होत गेली आणि त्याच्या जीवनामध्ये बदलाव यायला सुरुवात झाली. लक्षात ठेवा, वेळ कधीही एकसारखी राहत नाही. जशी वाईट वेळ येते तशीच चांगली वेळसुद्धा येते. पण जो व्यक्ती आपलं कर्म आणि विश्वासाबरोबर निडर उभा असतो तोच आपल्या जीवनाला श्रेष्ठ बनवू शकतो. भगवान शंकर म्हणतात, माता पार्वती. एकदा त्या व्यापाराच्या राज्यावर शेजारच्या राज्याने हमला केला. या युद्धामध्ये शेजारच्या राजाने त्या व्यक्तीच्या राज्यावर कब्जा केला आणि सैनिकांनी चारही बाजूला लुटपाट करायला सुरुवात केली.
व्यापारीचं जे काही धनसंपत्ती होती ते सर्व लुटलं आणि त्यांच्या घराला आग लावली गेली. जीव वाचवण्यासाठी त्या व्यक्तीला आपल्या परिवारासोबत त्या घराला सोडावं लागलं. खूप दिवस तो आपल्या परिवाराला घेऊन इकडे तिकडे भटकत होता. त्यातच पूर्ण परिवार भुकेने व्याकुळ होत होतं. याच्यामध्येच त्याचा मुलगा गंभीर रूपाने आजारी पडला. उपचार न मिळाल्यामुळे त्या मुलाची तब्येत अजूनच खालावली. हे दृश्य बघून व्यापारीचं मन पूर्णपणे तुटून गेलं. तो विचार करू लागला, आत्ता मी माझ्या मुलाचं औषध पाणी कसं करू? माझ्याजवळ तर खाण्यासाठी सुद्धा पैसे नाहीयेत. जीवनाची ही दुःखद वेळ आता असहनीय होते. या परिस्थितीमुळे तो व्यापारी अजूनच चिंतेमध्ये गेला. त्याला वाटू लागलं त्याचं जीवन व्यर्थ आहे. तो विचार करू लागला, या दुनियेमध्ये काहीही स्थायी नाहीये. तुम्ही जीवनामध्ये कितीही काही कमवा, शेवटी सर्व काही संपून जातं. जीवन जगून काय फायदा? याच्यापेक्षा तर चांगलं आहे की मी माझ्या जीवनाला संपून टाकेन. भगवान शंकर म्हणतात, माता पार्वती, या परिस्थितीमध्ये त्या व्यापारीने आपल्या परिवारासमेत आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. जसं तो या घातक निर्णयावर प्रस्थान करणार होता तेव्हा त्याला अचानक भगवान विष्णूंद्वारा दिलेली त्या लिफाफ्याची आठवण झाली. भगवान विष्णूंनी त्याला हा लिफाफा देतेवेळेस सांगितलं होतं, जेव्हा तुला या दुनियेमध्ये कोणताही मार्ग दिसत नसेल, जेव्हा तुला वाटेल की आता जीवन जगण्यासाठी कोणताही मार्ग राहिलेला नाही, तेव्हाच या लिफाफ्याला उघड. याच्यामध्ये जे काही लिहिलं आहे त्याला वाच. तुझं सर्व दुःख त्याचवेळी समाप्त होऊन जाईल. त्या व्यापारीने आत्महत्येच्या अगोदर त्या लिफाफ्याला उघडण्याचा निर्णय घेतला. हा विचार करून की ह्या लिफाफ्यामध्ये जीवन जगण्यासाठी काहीतरी मार्गदर्शन असेल. तो लगेचच त्या लिफाफ्यामध्ये ठेवलेल्या कागदाला बाहेर काढू लागला. लिफाफा खोलता क्षणी त्याच्यामध्ये एक कागद दिसलं. उत्सुकतेने त्याने त्या कागदाला बाहेर काढलं आणि वाचायला सुरुवात केली. कागदावर लिहिलेले शब्द वाचून जसं काही त्याच्या डोळ्यांच्या समोरून निराशाचं अंधार निघून गेला होता. माता पार्वतीने हे ऐकून भगवान शंकरांना विचारलं, त्या कागदामध्ये असं काय लिहिलं होतं की ज्याने त्या व्यक्तीचे विचार बदलून टाकले? भगवान शंकर हसले आणि म्हणाले, माता पार्वती, या कागदावर लिहिलं होतं की ही वेळ सुद्धा निघून जाईल. माता पार्वतीने उत्सुकतेने विचारलं, प्रभू, मला समजलं नाही, याचा काय अर्थ आहे? तेव्हा भगवान शंकराने समजावलं की देवी पार्वती, जीवनामध्ये कोणतीही वेळ एक समान नाही राहत. जेव्हा चांगले दिवस येतात तेव्हा ते सुद्धा निघून जातात आणि जेव्हा वाईट दिवस येतात तेव्हा ते सुद्धा स्थायी नाही राहत.
वेळ नेहमी परिवर्तनशील आहे, याच्यामुळेच मनुष्याने कधीही निराश होऊ नये. मनुष्याला हिंमतीने आणि धैर्यतेने गोष्टी घ्यायला पाहिजेत आणि आपली मेहनत चालूच ठेवायला पाहिजे. कठीण परिश्रम आणि इच्छा आणि केलेलं कार्य कधीही व्यर्थ नाही जात. कितीही वाईट वेळ असू द्या, ती समाप्त होतेच. आणि जेव्हा मनुष्य आपल्या प्रयत्नांनी पुढे जातो तेव्हा यश त्याची वाट पाहत थांबलेलं असतं. जेव्हा त्या व्यक्तीने या कागदावर लिहिलेलं त्या शब्दांना वाचलं तेव्हा त्याला आपल्या जीवनाचं सत्य समजलं. त्याला जाणवलं जसे त्याचे वाईट दिवस संपून चांगले दिवस आले होते, तसंच आत्ता जे वाईट दिवस आहेत ते सुद्धा संपतील हा विचार करून त्याने परत एकदा नवीन उत्साहाबरोबर आपल्या जीवनाला सुरुवात केली. आणि याच्यानंतर त्या व्यक्तीने मेहनत आणि कष्टाने आणि इमानदारीने आपल्या व्यापाराला परत एकदा सुरुवात केली. हळूहळू त्याची मेहनत यशस्वी ठरली आणि एक दिवस तो आपल्या शहराचा यशस्वी व्यापारी बनला आणि त्याने आपल्या परिवारासोबत सुख आणि समृद्धीचं जीवन व्यतीत केलं. मित्रांनो, ही कथा आपल्याला हे शिकवते की परिस्थिती कितीही वाईट असू द्या, आपण कधीही हिंमत हारू देऊ नये. वेळ नेहमी बदलते आणि मेहनतीचं फळ हे अवश्य मिळतं. आणि जर तुम्ही शिवचे खरे भक्त असाल तर कॉमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. या प्रेरणादायी कथेला अधिकाधिक करून शेअर करा, जेणेकरून दुसऱ्यांचे जीवनसुद्धा बदलेल. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तुमचं समर्थन आम्हाला अजून चांगलं बनायला शक्ती देतं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.